मगाशी बोलत असताना तुम्ही म्हणालात की 2 मिनटं नाही तर 2 शब्द इथं माझे ऐकायचे आहेत, पण सोशल लाईफमध्ये गेल्यापासून माईक एकदा हातात आलं तर आम्हाला T20 कळत नाही, आम्हाला वन डे कळत नाही, आम्हाला फक्त टेस्टच तिथं कळतं.
येस. <laughs>
त्यामुळे कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त बोलण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी मी करेल.
नक्कीच.
आपल्या सर्वांच्या वंदन हे जे अवॉर्ड त्या ठिकाणी आपण सर्वांनी मिळून सुरू केलेलं आहे, त्याच्या आजच्या या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे छत्रपती युवराज संभाजीराजे व तसंच उपस्थित असणारे सर्व अपेक्स बॉडीचे मेंबर्स, सदस्य, डिस्ट्रिक्ट असोसिएशनचे सर्व मेंबर्स, पदाधिकारी, सर्व क्लबचे मेंबर्स, पदाधिकारी, लाईफ मेंबर्स, सर्व खेळाडू, पालक, कोचेस, सपोर्ट स्टाफ, आपल्या ऑफिसमध्ये काम करणारे सर्व ऑफिसर्स, उपस्थित असणारे पत्रकार, क्रिकेटवर प्रेम असणारे इथं उपस्थित असणाऱ्या सर्वांनाच मी मनापासून वंदन करतो. जेव्हा हे अवॉर्ड द्यायचं होतं तेव्हा अपेक्स बॉडीमध्ये आमची चर्चा सुरू होती की नाव काय ठेवायचं. एक तर अवॉर्ड द्यायचं का नाही द्यायचं, द्यायचं असेल तर कसं करायचं, काय करायचं, या बाबतीतली चर्चा सुरू होती. मग जेव्हा द्यायचं का नाही द्यायचं याच्यावर जेव्हा चर्चा सुरू होती तेव्हा अपेक्स बॉडीमध्ये प्रत्येक व्यक्ती एका आवाजात एकाच वेळेस सांगितलं, अजिबात नाही, दिलंच पाहिजे. मी मनापासून अपेक्स बॉडीचे आभार व्यक्त करतो की तुम्ही ही नवीन प्रथा या ठिकाणी सुरू केली. आता द्यायचं का द्यायचं, खरं तर काही लोकांच्या मनामध्ये प्रश्न असेल का सुरू केलं असेल. एकतर क्रिकेट असोसिएशन चालवत असताना अपेक्स बॉडीचा रोल हा महत्त्वाचा असतोच, पण फक्त आमच्यामुळेच क्रिकेटचं चांगलं चाललंय असं बोलून योग्य ठरणार नाही. खऱ्या अर्थाने क्रिकेट पुढे कोण घेऊन चाललं असेल, क्रिकेटला कोण ताकद देत असेल, तर हे जे सर्व खेळाडू इथं उपस्थित आहेत आणि बरेचसे खेळाडू खरं तर त्यांचे पालक इथं आले होते, खेळाडू काही येऊ शकले नाही कारण कुणी नॅशनल अकॅडमीला गेलं आहे, कुणी इंडियन टीममध्ये असल्यामुळे त्यांचं तिथं ट्रेनिंग सुरू आहे, कुणी IPL खेळत आहे. त्यामुळे हे जे सर्व खेळाडू जे इथं उपस्थित आहेत, जे उपस्थित नाही आहेत ते आपापल्या डिस्ट्रिक्टमध्ये नाही तर आपापल्या क्लबमध्ये आत्तासुद्धा खेळत आहेत. यांच्यामुळे खऱ्या अर्थाने जे आधी खेळलेत, आत्ता खेळतात आणि जे उद्या खेळणार आहेत, अशा सर्व खेळाडूंमुळे, मुलं आणि मुली याच्यामुळेच खऱ्या अर्थाने क्रिकेट आज जे काय आपण बघतोय ते आहे. आणि फक्त खेळाडूंना शाबासकी देऊन चालणार नाही, त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहणारे त्यांचे पालक. कुणीतरी छोटा व्यवसाय करतंय, कुणी शेतकरी आहे, कुणी कष्टकरी आहे, कुणी कुठल्या तरी कंपनीमध्ये नोकरी करतंय, पण काही झालं तर सकाळी प्रॅक्टिसला जेव्हा मुलगा जातो, मुलगी जाते, तेव्हा आई तरी असते नाही तर वडील तरी असतात. जेव्हा केव्हा एखादी अडचण असते, नाही तर आमच्याबरोबर जर कोणाला भांडायचं असेल तर पालक एक नंबरला त्या ठिकाणी असतात. त्यामुळे पालकांचा जो संघर्ष आहे, जो त्याग आहे, मी खरं तर पालकांच्या समोर सुद्धा मनापासून वंदन करतो. त्याच्याचबरोबर आमचे सर्व मेंबर्स ज्यांच्यामुळे आम्ही आज या व्यासपीठावर आता अपेक्स बॉडीमध्ये येऊ शकलो, सर्व डिस्ट्रिक्टचे तसेच सर्व क्लब्स, त्याच्याचबरोबर जे सर्व कोचेस असतील, अंपायर्स असतील, जे रेकॉर्ड ठेवणारे सर्व मान्यवर असतील, व्हिडिओग्राफर असतील, हे सर्व लोक दिवस रात्र क्रिकेटसाठी झटत असतात. म्हणून खऱ्या अर्थाने हे क्रिकेट आज या लेवलला तिथं गेलेलं आहे. त्यामुळे सर्वांच्याच समोर मी मनापासून वंदन करतो आणि तुमच्यामुळेच आणि तुमच्यासाठीच हे अवॉर्ड या ठिकाणी आपण सर्वांनी सुरू केलेलं आहे. आज याची सुरुवात होते. अजून हळूहळू आपण जर बघत जाल तर अजून हे मोठं मोठं त्या ठिकाणी आपल्या सर्वांना करायचं आहे. गेल्या 2-2.5 वर्षामध्ये आम्ही सर्वांनी मिळून जमेल तेवढं, जेवढी ताकद लावता येईल तेवढी प्रामाणिकपणे ती ताकद लावलेली आहे. ज्या ज्या गोष्टी आम्ही करू शकलो त्या आम्ही केलेल्या आहेत. पण एखाद्या संस्थेला अजून पुढे घेऊन जायचं असेल तर एक मात्र आपल्या सर्वांना स्वीकारावं लागेल की जे काय आत्तापर्यंत केलं तिथं फक्त सुरुवात होती, पिक्चर अजून बाकी आहे, बरंच काय आपल्याला येत्या काळामध्ये तिथं करायचं आहे. आणि जो काय सपोर्ट तुम्ही सर्वांनी आम्हाला केला त्यासाठी खरंच मी मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार आहे. या संस्थेला ताकद देण्यासाठी BCCI नेहमी नेहमी आपल्याला मदत करत असते, आर्थिक पण, एखादी स्पर्धा घ्यायची असेल तेव्हा पण MPL, WMPL याला सुद्धा BCCI आपल्याला नेहमी तिथं मदत केलेली आहे. इंटरनॅशनल मॅचेस म्हणजे महाराष्ट्र हे पहिलं राज्य या देशातलं आहे जेव्हा वर्ल्ड कप होतं, आपल्या राज्याला 10 मॅचेस तिथं मिळाल्या होत्या आणि त्यातल्या 5 मॅचेस ह्या आपण पुणे स्टेडियमला आणू शकलो. त्याच्याचबरोबर मध्ये इंटरनॅशनल लेवलची जी टुर्नामेंट झाली होती, टेस्ट मॅच, ती आपण आणू शकलो. एक वन डे मॅच होती, ती आपण आणू शकलो. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना BCCIचा पाठिंबा आणि पाठबळ हे आम्हा सर्वांना असतं. आर्थिक मदत BCCIकडनं होतच असते, पण खऱ्या अर्थाने अजून आपल्यातलेच काही लोक MPLसाठी जे फ्रँचायझी ओनर आहेत, जे मगाशी त्यांची नावं आपण इथं दाखवली, त्यांचं सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो. WMPL असेल, MPL असेल, कारण का आपण जेव्हा केव्हा बसतो पैशाबद्दल तुम्ही बोलतच नाही. तुम्ही नेहमी म्हणता की किती मदत लागते तुम्ही सांगा, पण काही झालं तर क्रिकेटला आपल्याला वेगळ्या लेवलला आणि वरच्या लेवलला घेऊन जायचं आहे. त्यामुळे सर्व जे आमचे फ्रँचायझी ओनर्स आहेत दोन्ही फॉर्मॅटचे, त्याच्याचबरोबर आपण कॉर्पोरेट शेल्ड जे सुरू केलेलं आहे त्याचेसुद्धा सर्व फ्रँचायझी ओनर खरंच सर्व प्लेयरच्या वतीने, त्यांच्या पालकांच्या वतीने, असोसिएशनच्या वतीने मी मनापासून आपल्या सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि तुमचं वंदन करतो. पुनीत पालर ग्रुप यांनी सुद्धा आपल्याला खूप मोठी रक्कम दरवर्षी 5 कोटी रुपये देण्याचं तिथे ठरवलं आहे. त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. ते आपले स्पॉन्सर्स आहेत. आता या पैशाचं करतो काय? या पैशाचा वापर हा फक्त आणि फक्त खेळाडूसाठी आणि इन्फ्रास्ट्रक्चरसाठी व्हावा असं आमच्या सगळ्या अपेक्स बॉडी मेंबर्सला वाटतं. म्हणून जर तुम्ही गेल्या 2 वर्षामध्ये बघितलं असेल, TADA आपण वाढवला. त्याच्याचबरोबर प्लेयर जे साध्या हॉटेलमध्ये राहत होते ते आता चांगल्या हॉटेलमध्ये राहायला लागलेत. त्याच्याचबरोबर जी काही फी असेल ती तिथं आपण वाढवली. मॅनेजरसाठी सुद्धा येत्या काळामध्ये बरंच काय आपण करणार आहे. जे कोचेस आहेत, जे सिलेक्टर्स आहेत, त्यांना सुद्धा आम्ही न्याय देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. त्याच्याचबरोबर आपण राजेंचं भाषण जर ऐकलं असेल, एका असोसिएशनच्या वतीने त्यांनी अपेक्स बॉडीचा आभार व्यक्त केले की या बॉडीने प्रत्येक डिस्ट्रिक्टला 75 लाख रुपये देण्याचं तिथे ठरवलेलं आहे. माझं भाषण झाल्यानंतर काही 6 ते 7 अशा डिस्ट्रिक्ट असोसिएशनचा करार आपण इथं सिग्नेचर करणार आहोत, साईन करणार आहोत. बाकी असोसिएशनसुद्धा आता ज्या डिस्ट्रिक्ट असोसिएशन आहेत त्यांचा आमची चर्चा सुरू आहे. कुणी ग्राउंड बघतंय, कुणी काय इन्फ्रास्ट्रक्चर करायचं हे ठरवतंय. तर मला विश्वास आहे पुढच्या 6 महिन्यामध्ये 21 ते 21 जिल्ह्याबरोबर करार हे 100% तिथं झाले असतील. आणि अपेक्स बॉडीमध्ये आम्ही जेव्हा या बाबतीतली चर्चा करत होतो तेव्हा अपेक्स बॉडीचं हेही म्हणणं आलं की 75 लाख ही तर फक्त सुरुवात आहे आणि पुढच्या 3 वर्षामध्ये आपण अशीच आणि कदाचित याच्यापेक्षा कितीतरी मोठी रक्कम ही महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून प्रत्येक जी डिस्ट्रिक्ट असोसिएशन आहे तिथं असणारं क्रिकेट सुधारलं पाहिजे, तिथे असणाऱ्या मुलांना संधी मिळाली पाहिजे, तिथे असणाऱ्या खेळाडूंना चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर मिळालं पाहिजे. यासाठी आपली अपेक्स बॉडी थोड्याच काही दिवसामध्ये काही गोष्टी जाहीर करणार आहे आणि मला एक विश्वास आहे, ते जाहीर झाल्यानंतर आमचे सर्व डिस्ट्रिक्ट असोसिएशनचे मेंबर हे नक्कीच मनापासून आनंदी होतील, कारण का त्यांचासुद्धा प्रामाणिक प्रयत्न असतो की क्रिकेट सुधारलं पाहिजे. त्यामुळे पुढच्या 3 वर्षामध्ये प्रत्येक डिस्ट्रिक्टमध्ये एक चांगलं स्टेडियम असलंच पाहिजे, चांगली फॅसिलिटी असलीच पाहिजे, हे आम्ही त्या त्या ठिकाणी ठरवलेलं आहे आणि आपली असोसिएशन जे ठरवते ते करून दाखवते असं या ठिकाणी आपल्या सर्वांसमोर मी विश्वास व्यक्त करतो. बरंच काय आपण केलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण मॅचेस वाढवलेले आहेत. जोपर्यंत मॅचेस वाढवत नाही तोपर्यंत खेळाडूंना सातत्याने खेळण्याची संधी मिळत नाही, त्यामुळे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ आपण केलेली आहे. डिस्ट्रिक्टला मॅचेस आता आपण जास्त द्यायला लागलोय. बरेच लोक आता मॅच बघायला तिथं येतात, त्यामुळे डिस्ट्रिक्ट असोसिएशन जे सर्व तिथे मेंबर्स आहेत त्यांचासुद्धा कॉन्फिडन्स तिथं मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. त्याच्याचबरोबर डिस्ट्रिक्ट टीमचं पार्टिसिपेशन आपण आता वाढवत आहोत. 5 झोनल डिस्ट्रिक्ट टीम्स आपण केल्यात, म्हणजे अजून मुला-मुलींना तिथं संधी ही मिळाली पाहिजे असा हेतू त्या ठिकाणी आमच्या सगळ्यांचा आहे. अजून एक आनंद मला वाटतो सांगत असताना की जर आपण गेल्या 2 वर्षाचा कंपॅरिझन केलं तर 2022ला 2500 खेळाडू आपल्या असोसिएशनच्या माध्यमातून तिथं क्रिकेट खेळत होते आणि आज 3840 खेळाडू खेळतात आणि पुढच्या काही काळामध्ये ते वाढल्याशिवाय तिथं राहणार नाही. तसंच बोलत कंडक्ट प्रॅक्टिसेस आपण वेगवेगळे कॅम्प्स घेतो, BCCI matches घेतो डिफरंट एज ग्रुप्सचे, त्याच्यामध्ये सुद्धा नक्कीच तिथं फायदा हा आपला होत असतो. पण हे मॅचेस घेत असताना आम्हाला मदत करणारे हे पुण्याचे सर्व क्लब्स आहेत, त्यामुळे सर्व क्लबचे मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की तुम्ही तुमचे ग्राउंड हे जेव्हा केव्हा आम्हाला लागतात तेव्हा तुम्ही तिथं देत असतात. त्याच्याचबरोबर स्पेशल thanks हे छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नाशिक तसंच सोलापूर डिस्ट्रिक्ट असोसिएशनचं की आम्हाला ग्राउंड जेव्हा केव्हा आम्हाला लागले तेव्हा तेव्हा तुम्ही आम्हाला ग्राउंड दिले. खरंच आपले आभार असोसिएशनच्या वतीने मी या ठिकाणी करतो. आपण कोचेस, अंपायर, स्कोरर्स, व्हिडिओ ॲनालिस्टचे आपण वर्कशॉप्स घेतले, त्यांचं ट्रेनिंग तिथं केलं. आणि MPL आणि WMPL म्हणजे मला आपल्या सर्वांना सांगायला आवडेल की पुणे हे देशाचं शिक्षणाचं माहेरघर आहे असं म्हणलं जातं. त्याच्याचबरोबर महात्मा फुले असतील, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले असतील, आपल्याच महाराष्ट्रातून मुला मुलींना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे याची सुरुवात त्या काळामध्ये तिथं केली होती. आणि आज क्रिकेटच्या माध्यमातून रिजनल लीग ज्या या देशामध्ये घेतल्या जातात IPL नंतर, त्याच्यामध्ये आपली एकुलती एक लीग आहे जी पहिल्यांदाच WMPL सुद्धा तिथं सुरू करत आहे. त्यामुळे MPL आणि WMPL हे दोन्ही फॉर्मॅट्स आपण इथं खूप चांगल्या पद्धतीने करतो. म्हणजे T20ची जी प्रॅक्टिस लागते मुलांना, ते मुलं खेळत असताना अख्ख्या जगाने बघितलं पाहिजे. हॉटस्टार, जिओ हॉटस्टारवर आपण ते दाखवतो, स्टार स्पोर्ट्सवर दाखवतो, कारण का आपल्या ग्रामीण भागातला, शहरी भागातला सामान्य कुटुंबाचा मुलगा मुलगी जेव्हा क्रिकेट खेळते ती फक्त आपण बघण्यासाठी खेळत नाही, आमची इच्छा अख्ख्या जगाने त्यांना बघितलं पाहिजे. म्हणून आपण MPL आणि WMPLचे फॉर्मॅट तिथं सुरू केले. त्याचा फायदा अनेक अर्शिन कुलकर्णीसुद्धा तुम्ही जर बघितलं असेल तर खूप जबरदस्त खेळला आणि आता IPL tournament तिथं तो तिथं खेळत आहे. त्याचा फायदा हा होतच असतो. आणि आपण जी एक वेगळी टुर्नामेंट जी आपण कॉर्पोरेट शील्ड तिथं सुरू केलेली आहे, ते 50 ओव्हरचा फॉर्मॅट आहे. तिथंसुद्धा सिलेक्टेड खेळाडूंना आपण खेळण्याची संधी देतो, त्यातून पण आपण फर्दर सिलेक्शन करू शकतो. तसंच देवधर टुर्नामेंट पुढच्या 3 महिन्यामध्ये आपण सुरू करत आहोत. 3 दिवसाचा तो फॉर्मॅट आहे. म्हणजे या वेगळ्या वेगळ्या फॉर्मॅटमध्ये ह्या सगळ्या टुर्नामेंट्स तिथं आपण घेतल्यामुळे मुला मुलींना खेळता येतं आणि त्यातून आपल्याला चांगले प्लेयर हे तिथं पुढे घेऊन जाता येतात. ग्रीन इनिशिएटिव्हचं तुम्ही तिथं बघितलेलं आहेत. आपलं जे इंटरनॅशनल स्टेडियम आहे त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर तिथं आपण वाढवलेलं आहे. महा स्पीड स्टार त्याच्याबद्दलचं सुद्धा 10,000 मुला मुलींनी पार्टिसिपेट केलं आणि काही खेळाडू आपल्याला 142 किलोमीटर पर आवरली बॉल टाकणारे सुद्धा भेटले आणि एक मुलगी 109 च्या स्पीडली बॉल टाकणारी त्या ठिकाणी आपल्याला मिळाली. त्याचा फायदा हा नक्कीच होत असतो आणि सातत्याने आपण ह्या गोष्टी तिथं घेणार आहोत. त्याच्याचबरोबर आपला लोगो जर आपण बघितला तर इथंच प्रेरणा दिसते, ताकद दिसते, एकजूटपणा दिसतो, एक संयुक्त ताकद तिथं दिसते आणि महाराष्ट्राचं प्रतिबिंब आपल्याला या लोगोच्या माध्यमातून दिसतो. हा नवीन लोगो हा आपल्या या अपेक्स बॉडीली महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशननी तिथं आता लॉन्च हा केलेला आहे. त्याच्याचबरोबर आपलं एक ऑफिस जर बघितलं पुण्यामध्ये, तुमच्यातले अनेक लोक तिथं येऊन गेलेले आहेत. नक्कीच ते ऑफिस आपल्या सर्वांना तिथं आवडलेलं असेल. तसेच महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे जे काही प्लेयर्स आहेत, जसं ऋतुराज गायकवाड, तेजल हसबनीस असेल, सचिन धस असेल, किरण नवगिरे असेल, भाविका अहिरे असेल, ईश्वरी अवसारे असतील, साहिल पारेख असेल, किरण भाऊ चोरमाले असतील, अनुराग कावडे असतील, यांनी इंडियाला रिप्रेझेंट केलेलं आहे. आणि आपल्या सगळ्यांना ज्यांचा अभिमान आहे म्हणजे स्मृती मंधाना, ते ICC player of the year हे यंदा झालेले आहेत, त्या आपल्या असोसिएशनच्या आहेत. तसंच छत्रपती अवॉर्ड ज्यांना मिळालं, देविका वैद्य असतील, ऋतुराज गायकवाड असतील, जसं राहुल त्रिपाठी यांचंसुद्धा तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आणि सर्व क्रिकेट प्रेमींच्या वतीने त्यांचं अभिनंदन त्या ठिकाणी मी करतो. त्याच्याचबरोबर गेल्या वर्षी अंडर 19 बॉईज ही टुर्नामेंट तिथं आपण BCCIची जिंकलो होतो आणि त्या टीमला असोसिएशनच्या वतीने म्हणजे आपल्या सगळ्यांच्या वतीने आपण 25 लाख रुपये तिथं दिले होते. आता वेस्ट झोनमध्ये काही राज्य एकत्रित जी टुर्नामेंट झाली ती BCCIची नव्हती, पण तरीसुद्धा काही असोसिएशननी एकत्रित येऊन जबरदस्त टुर्नामेंट झाली आणि त्या मुलींचा, त्यांच्या कोचचा, त्यांच्या टीमचा इथं सत्कार आपण सर्वांनी केला. मी अपेक्स बॉडीची परवानगी घेत या बाबतीतली चर्चा ही अपेक्स बॉडीमध्ये झाली होती. मी आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये 5 लाख रुपये या टीमला इथं घोषित करत आहे. त्याच्याचबरोबर 25 खेळाडू NCA कॅम्पला सिलेक्ट तिथं झालेले आहेत. त्याच्याचबरोबर अनेक इंटरनॅशनल मॅचेस आपण तिथं घेतलेल्या आहेत. त्याच्याचबरोबर मला अजून एक गोष्ट, कदाचित सर्व मेंबरला ही गोष्ट आवडेल, आपल्या मागच्या बाजूला एक एक्झिबिशन आपण ठेवलं होतं काल आणि आज. ते कशाचं होतं तर तुम्हा आपल्या सर्वांसाठी, खेळाडूंसाठी या भारतातला एखाद्या इंटरनॅशनल स्टेडियमच्या जवळ असणारा सगळ्यात मोठा स्पोर्ट्स क्लब हे आपण महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन आपल्या इंटरनॅशनल ग्राउंडच्या जवळ तिथं सुरू करणार आहोत. त्यामुळे सर्व मेंबर्सला त्याचा फायदा हा झाल्याशिवाय राहणार नाही. खेळाडू असतील सगळ्यांनाच त्याचा तिथं फायदा होणार आहे. लवकरच आपण त्याची सुरुवात करणार आहोत, भूमिपूजन करणार आहोत. त्यावेळेसुद्धा असाच मोठा कार्यक्रम घेऊन, कारण तो क्लब हा तुमचा आहे आणि तुमच्या क्लबचं इनॉग्रेशन हे तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये व्हावं अशी आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. त्यामुळे माझं भाषण झाल्यानंतर आपण जे आर्किटेक्ट असोसिएशन आहे जी भारताची आहे, Council of Architecture India Maharashtra तसंच पुणे सर्कल यांच्याबरोबर संयुक्त आपण एक टुर्नामेंट घेतली होती. जबरदस्त रिस्पॉन्स मिळाला, कारण का आमच्या अपेक्स बॉडीमध्ये चर्चा चालू होती, आपण जर एखादं क्लब करायचं असेल तर ठराविक लोकांना बोलवणार, मोठ्या लोकांना फोन करणार ज्यांनी कधीतरी कुठंतरी एखादा क्लब केला असेल आणि त्यांनाच आपण बोलवणार. आपण महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन आहोत, आपण वेगळं काहीतरी विचार करतो, वेगळा विचार हा आपण राबवतो. त्यामुळे संधी देण्याचं काम क्रिकेटमध्ये आपण देतो. तसंच नवीन आर्किटेक्टला आपल्याला काही संधी देता येईल का असा विचार आम्ही केला, कॉम्पिटिशन केली. 160 एंट्री अख्ख्या भारतातून आपल्या या स्पर्धेमध्ये तिथं आल्या होत्या आणि त्याच्यातून 60 ह्या सिलेक्ट, 98 सिलेक्ट झाल्या होत्या आणि त्याच्यातल्या काही लोकांना आज तुमच्या सर्वांसमोर इथं आपण बक्षीस देणार आहोत, त्यांचा अवॉर्ड तिथं करणार आहोत. आपल्याकडे 80 प्लॅन्स तिथं आलेले आहेत, 80 नवीन डिझाईन्स आलेले आहेत. त्यामुळे जेव्हा आपण आपला क्लब म्हणजे तुमचा क्लब त्याची सुरुवात आपण करणार आहोत, त्याचं डिझाईन करणार आहोत, ह्या सगळ्या वेगळ्या वेगळ्या डिझाईन ज्या आल्या त्याच्यातून चांगल्या चांगल्या गोष्टी एकत्रित करून सुंदर असा या देशातला सगळ्यात उत्कृष्ट असा क्रिकेट क्लब हा आपल्या सर्वांना लवकरच हा महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या स्टेडियमच्या समोर त्या ठिकाणी तिथं दिसेल.
आपलं लोन होतं, लोन आपण तिथं फेडलेलं आहे. त्याच्याचबरोबर आपल्या आधीची जी अपेक्स बॉडी होती, खूप जबरदस्त कष्ट त्या अपेक्स बॉडीने त्या ठिकाणी घेतले. अजय शिर्के साहेबांनी पुढाकार घेतला. अनेक अडचणी होत्या, त्याला वेगळी वेगळी कारणं तिथं होती, पण अडचणीच्या काळामध्ये असोसिएशनला पुढे घेऊन जायचं असतं आणि ते धाडस त्यावेळेस तिथं असणारे जे अपेक्स बॉडी मेंबर्स होते त्यांनी ते दाखवलं, अजय शिर्के साहेबांनी दाखवलं. त्यामुळे त्यांचं नाव घेतल्याशिवाय हा कार्यक्रम होणार नाही. मी मनापासून त्यांचे व अपेक्स बॉडीचे आधीचे आमचे सगळे मेंबर्स होते त्यांचे त्या ठिकाणी या आभार व्यक्त करतो. आणि अजून एक मी विनंती करतो आणि की आपले जे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहे, तुम्ही फॉलो करता का नाही करत मला माहीत नाही, नसतील करत तर कृपा करून करा. कारण आपलं जे Maharashtra Cricket Association social media page आहे, या भारतामध्ये ICCचा आहे, BCCIचा आहे, पण राज्याच्या लेवलची जी बॉडी आहे, या देशामध्ये अनेक असोसिएशन आहे, पण महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनला 1,07,000 फॉलोअर्स हे आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आहे. आणि अजून एक अभिमानाची गोष्ट, उत्तर प्रदेश एक नंबरला 1,40,000 आणि आता गेल्या काही दिवसांमध्ये आणि महिन्यांमध्ये आणि वर्षामध्ये 20,000वरून 1,07,000ला आपण गेलेलो आहे. आणि आपल्या असोसिएशनच्या नावामध्ये महाराष्ट्र असल्यामुळे मी तुम्हाला ग्वाही देतो की पुढचा कार्यक्रम होण्याच्या आधी आपण उत्तर प्रदेशला सुद्धा मागे टाकलेलं असणार. त्यामुळे तुम्ही सुद्धा जेवढी जास्त प्रसिद्धी आपल्या या सोशल मीडियाची कराल, कारण का त्याच्यावर खेळाडूंचे डिटेल्स टाकतो आपण, व्हिडिओज टाकतो, माहिती टाकतो, आपण पारदर्शक पद्धतीने काही गोष्टी करतो. आपण वेबसाईट ही BCCIच्या नॉर्मप्रमाणे तिथं केलेली आहे. त्याच्याचबरोबर आपण MCA scorer mobile app सुरू केलेलं आहे. त्या प्रत्येक खेळाडूचं रजिस्ट्रेशन केल्याशिवाय आपण खेळाडूला खेळून देत नाही. अशा बरेच टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्समेंट तिथं आपण केलेली आहे. त्यामुळे हे सर्व विषय हे आपण घेत आहोत. पुढचा कार्यक्रम अतिशय महत्त्वाचा आणि मोठा असल्यामुळे मी जास्त बोलणार नाही. फक्त एक गोष्ट, आणि मला असं वाटतं की या देशामध्ये विविध असोसिएशनचे स्वतःचे क्रिकेट अकॅडमी आहेत. आपली क्रिकेट अकॅडमी नव्हती, पण मी तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये इथं जाहीर करतो, अपेक्स बॉडीने निर्णय घेतला, तो फक्त घेतला नाही, त्याचं कामसुद्धा तिथं सुरू झालेलं आहे. आणि पुढच्या 2 महिन्यामध्ये आपल्याला महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनची स्वतःची अकॅडमी त्या ठिकाणी असणार आहे. आणि त्या अकॅडमीचं नाव हे काय असावं, आम्ही जेव्हा त्याचा विचार केला तेव्हा अपेक्स बॉडीच्या सर्व मेंबरली एक नाव पुढे केलं आणि प्रेसिडेंट म्हणून मी त्या नावाला अजून पुढे नेऊन आज तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये इथं ते नाव जाहीर करत आहे. अजय शिर्के महाराष्ट्र क्रिकेट अकॅडमी हे या अकॅडमीचं नाव तिथं असणार आहे. ही आपली पेरंट अकॅडमी असणार आहे, म्हणजे ही प्रमुख अकॅडमी असणार आहे. पण याच्याचबरोबर आपल्या असोसिएशनच्या अपेक्स बॉडीली अजून एक तिथं निर्णय घेतलेला आहे की ही पेरेंट असली तरी आपल्याला विभागीय अकॅडमीसुद्धा सुरू करायच्या आहेत. म्हणजे एक कोकणातल्या जे 3 जिल्हे आहेत त्यांच्यासाठी वेगळी असणार, पुणे व हा जो पश्चिम महाराष्ट्र आहे, जो आपला झोन आहे त्याच्यासाठी एक वेगळी कुठंतरी आपण एका डिस्ट्रिक्टमध्ये, म्हणजे पुणे सोडून एखाद्या डिस्ट्रिक्टमध्ये आपण ती करू. तसंच मराठवाडा हा जो झोन आहे तिथं एका डिस्ट्रिक्टमध्ये आपण ती अकॅडमी सुरू करणार आहोत आणि जो खानदेश तो भाग आहे तिथं एक अकॅडमी. अशा 4 महिन्यामध्ये आपल्या अपेक्स बॉडीच्या माध्यमातून ते जाहीर केलं जाईल. अशा 4 रिजनल क्रिकेट अकॅडमी त्या त्या विभागामध्ये आपण सुरू करणार आहोत. मग त्या विभागातली मुलं जी आहेत त्यांचं ट्रेनिंग, कोचेसचं ट्रेनिंग, त्यांना एक वेगळा कोच दिला जाईल, त्यांना वेगळा मॅनेजर दिला जाईल, तिथं वेगळा हेल्थ आणि योगा याचे सगळे प्रशिक्षक तिथं दिले जातील आणि मग त्याच्यातले जे चांगले खेळाडू आहेत ते सगळे पुण्याला तिथं येतील. अशा पद्धतीने हे काम आपण तिथं करणार आहोत. बरेच निर्णय घेतलेत, पण कार्यक्रम लांबू नये म्हणून बऱ्याच काही गोष्टी सांगायच्या होत्या. पण मी एक खास म्हणजे खरं तर अजय शिर्के साहेबांचा काल वाढदिवस होता, त्यांना आम्ही सर्वांनी शुभेच्छा देतो. आज हॅपी बिलेटेड तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये त्यांना मी करतो. पण आज त्यांच्या वतीने अवनीताई इथं आलेल्या आहेत. मी त्यांना विनंती करतो की तुम्ही स्टेजवर इथं यावं आणि तुमचा सत्कार हा आम्ही करतोय, म्हणजे आम्ही अजय शिर्के साहेबांचा सत्कार इथं करतोय असं आम्ही समजूया. त्यामुळे एक चांगली अकॅडमी इथं सुरू होत आहे आणि एका चांगल्या व्यक्तीचं नाव तिथं दिलेलं आहे, त्याच्यातून क्रिकेटला खूप मोठा फायदा होईल असा विश्वास या ठिकाणी आम्हा सगळ्यांना वाटतो. मी परत एकदा तुम्ही जे सगळ्यांनी मिळून आमच्या आधीच्या बॉडीली, त्याच्याचबरोबर तुम्ही सर्वांनी, खेळाडूंनी, पालकांनी, जे ज्या लोकांनी क्रिकेटसाठी जे जे काय केलेलं आहे त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. तुमच्या सर्वांसमोर मी वंदन करतो आणि हे अवॉर्ड दरवर्षी आपण अशाच दिमाख्यात आणि कदाचित याच्यापेक्षा कितीतरी मोठ्या पद्धतीने हे घेतल्याशिवाय राहणार नाही. अध्यक्ष म्हणून आपल्या सर्वांना ग्वाही देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय एमसीए.